थांबा, नवीन वर्ष सुरू झालंय, पण तुमचं आयुष्य अजूनही जुनंच आहे का? गेल्या वर्षी तुम्ही खूप सहन केलं, कोणी समजून घेतलं नाही, तरीही तुम्ही हार मानली नाही. हे नवीन वर्ष तुमची दुसरी संधी आहे. या वर्षी फक्त 7 गोष्टी नक्की करा. स्वतःवर विश्वास ठेवा. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या. रोज एक चांगली सवय लावा. शरीरापेक्षा आधी मन मजबूत करा. आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. वेळ वाया घालवू नका. देवाचं नाव घेऊन दिवस सुरू करा. कारण वेळ बदलतोच, पण नशीब फक्त धाडस करणाऱ्यांचंच बदलतं. जर तुम्ही खरं स्वतःला बदलायचं ठरवलं असेल तर आजच सुरुवात करा. हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा आणि ज्याला नवीन सुरुवातीची गरज आहे त्याच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.